नमस्कार, अपर्णा रंजना नाईक यांच्या GrayMystery ह्या चॅनेलवर मी आरती गुप्ते तुमचं मनापासून स्वागत करते. त्यांच्या लिहिलेल्या सर्वच रहस्यकथांना तुमचा प्रतिसाद खूप चांगला मिळतोय आणि हे आमचं नवीन सुरू असलेलं चॅनेल हळूहळू पुढे जाते, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आम्हाला आभार मानायचे. तर आता एक छोटीशी सूचना की जर आजची कथा आणि व्हिडिओ आवडला तर जरूर एक छोटासा लाईक द्या. तुमच्या एका लाईकमुळे आणि त्याच्यावर आलेल्या कॉमेंटमुळे आम्हाला तिघांनाही खूप आनंद होतो. अपर्णा रंजना नाईक, मी आणि जयंत प्रयाग आम्ही उत्सुकतेने तुमच्या कॉमेंट्सची वाट बघत असतो. त्याचप्रमाणे तर जर अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनेलला जर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन पण प्रेस करा. कथेचं शीर्षक आहे बायपास. तर ऐकूया आपण. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरचं कोन्नूर हे गाव मेन बंगलोर हायवेवरून बायपास रोड या गावाकडे जातो. बायपास घेताना तीन रोड, एक म्हणजे हायवे मेन, दुसरा डावीकडे आणि तिसरा उजवीकडे. कोन्नूर गाव डावीकडे. ह्या गावाचं एक वैशिष्ट्य म्हणजे तिथे असलेलं सपाट जंगल. पाऊस भरपूर, पण वैशिष्ट्य असं की झाडं काही खूप उंच नाहीत आणि थोडीफार विखुरलेली, जवळपास तीस ते चाळीस एकर पसरलेली. आणि गूढ म्हणजे तिथे बांधलेली अर्धवट पडीक पण आधुनिक बांधकाम दर्शवणारी सुनसान घरं. कुठेही कित्येक महिन्यात माणसाच्या वावराचा मागमूस पण नसलेला एक प्रकारची सुनसान गूढ अशी शांतता. रस्त्यावरून वाहतूक जाई पण कोणीच रात्रीच्या वेळेस धजावत नसे. की तिथे काय असेल असं जाणून घेण्याचा प्रयत्न पण केला नव्हता. इतकी सुंदर जागा हॉन्टेड प्लेस म्हणून खूप प्रसिद्ध झाली होती. कंपाऊंड तसंच दणदणीत होतं. प्रवेशद्वारावर मोठी कमान पाटी होती. गोल्डन एज वसाहत. Amar Singh Rathod, retired army officer. तब्येत अगदी ठणठणीत, अजून अंगात जेवढी ताकद तेवढाच उत्साह. तो जिथे पंजाब इथे राहत असे तिथे वाहनांची गर्दी, प्रदूषण हे सगळं वाढलं होतं आणि लोकांचं म्हणाल तर जवळजवळ सगळ्यांच्या घरात दोघं वृद्ध नवरा बायको असेच बघायला मिळत होते. मुलं शिक्षण, नोकरी निमित्त परदेशात गेलेली. वृद्ध लोकांचे अतिशय हाल होत होते. डॉक्टरकडे जाणं, औषधं आणण्यापासून सगळी कामं धडपडत करत होते. भारतात बहुतेक ठिकाणी हीच परिस्थिती होती. मग अमरसिंहांनी विचार केला की आता आपल्याला रिटायर झाल्यामुळे पैसे हाताशी आहेत, आपण कुठेतरी जमीन घेऊन अशा लोकांसाठी काहीतरी केलं तर.
एखादी अशी वसाहत जिथे छोट्या हॉस्पिटलपासून करमणुकीची साधनं, योगासाठी जागा आणि सुपर मार्केट, जेणेकरून त्यांना बाहेर जायची गरजच पडणार नाही. छोटी छोटी घरं हाकेच्या अंतरावर बांधू, मदतीसाठी काही लागलं तर एकमेकांना हाक मारता येईल. त्याचप्रमाणे त्यांनी शोध सुरू केला. त्याला सापडलं कर्नाटक बॉर्डरवरचं हे जंगल. त्याचं ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण व्हायला अगदी योग्य जागा होती. त्याप्रमाणे अमर सिंगने जागा विकत घेतली आणि त्याप्रमाणे पहिले जागेला मोठं कंपाऊंड घातलं आणि मोठी कमान बांधली आणि नाव दिलं गोल्डन एज, कारण ज्येष्ठ नागरिकांचे गोल्डन वय, सगळ्या जबाबदाऱ्या पार पडलेल्या, आता शेवटचं आयुष्य अगदी मजेत घालवणं अगदी सोन्यासारखं. मोठी जाहिरात केली. हॉस्पिटलपासून सुपर मार्केट, वाचनालय, करमणुकीची साधनं, वॉकिंग ट्रॅक आणि छोटी छोटी हाकेच्या अंतरावरची घरं. काही प्रॉब्लेम झाला तर लगेच मदत मिळेल अशी. झालं, जाहिरात देण्याचा अवकाश की भराभर बुकिंग होऊन काम सुरू सुद्धा झालं. ज्येष्ठ नागरिकांना अतिशय आनंद होत होता, खुश होते सगळे. थोडे दिवस गेले. खरंच दैवानी साथ दिल्याशिवाय काही होत नाही हेच खरं. कर्नाटकमध्ये असलेला खूप प्रसिद्ध Builder रेड्डी ह्याची वक्री नजर ह्या प्रोजेक्टवर पडली. तो अमर सिंगला भेटायला आला. सर, मी रेड्डी, मी आपल्या प्रोजेक्टबद्दल ऐकले, तुम्हाला जागा हवी आहे का? आपले आई वडील त्यांना एकदम छान राहता येईल. नाही सर, माझं एक प्रपोजल आहे. सर, तुम्ही रिटायर झाला, बांधकामाला तसा वेळ लागेल. मी तुम्हाला ह्या प्रोजेक्टचे डबल पैसे देतो आणि तुम्हाला आणि तुमच्या मिसेसना सुंदर घर बांधून देतो, अगदी स्पेशल. सॉरी मिस्टर रेड्डी, हे माझं ड्रीम प्रोजेक्ट आहे, मी नाही विकू शकत. रेड्डी Builder असतो, रोज येऊन बसायचा ऑफिसमध्ये अमर सिंगचे मन वळवण्यासाठी. कित्येक दिवस हेच चालू होतं, पण अमर सिंग बदला नाही. आता रेड्डीने धमकावणं सुरू केलं. गुंड येत ते धमकावत, बघा विचार करून सर, नाहीतर. नाहीतर काय, मग परिणाम भोगायला तयार राहा.
पण अमरसिंग आर्मीमधला माणूस, तो बदला नाहीच. मग रेड्डीने शेवटचा उपाय करायचं ठरवलं. अमरसिंगचा अपघात अपघात घडवणं. आजकाल हिट अँड रन करून सर्व पचवणं सोपं झालंय हे त्याला पक्क माहीत होतं. अमरसिंगची जीप गाडी होती. तो रोज शहरात सामान आणायला जात असे. त्यांनी आपल्या जागेत छोटंसं ऑफिस बनवलं होतं. साधारण अकराच्या सुमारास शहरातून निघून साडे अकराला बायपास घेत असे व तिथल्या वळणावर डावीकडे कोन्नूर गावाकडे येत असे. तिथे तीन रस्ते होते, एक हायवे, एक बायपास रोड, एक डावीकडे व एक उजवीकडे. असे रस्ते एका पॉइंटला मिळत असत. रेड्डीने ठरवलं की रात्री त्या पॉइंटला अमरसिंग आला की त्याला ट्रकने उडवायचा, हिट अँड रन करून पळून जायचं. ट्रकची नंबर प्लेट बदलायची. इतका जोरात धक्का मारायचा की गाडी सकट अमरसिंगाचा चेंदामेंदा झालाच पाहिजे. त्याप्रमाणे त्याने सुपारी दिली. ठरल्याप्रमाणे बरोबर साडे अकराला जोरात आवाज आला, इतका की लांबवर लोकांना ऐकू आला. दुसऱ्या दिवशी इतकी गर्दी जमली. काय झालं काय झालं असं एकमेकात बोलू लागले. जसं समजलं की अमरसिंगचा अपघाती मृत्यू झालाय तसे लोक हळहळले, दुःखी झाले. पोलीस आले, पंचनामे झाले. शव ओळखू येत नव्हतेच. कागदपत्रावरून तो अमरसिंग असल्याचे सिद्ध होऊन चौकशी सुरू झाली. पण ट्रकचा पत्ताच नाही, ड्रायव्हरचा पत्ता नाही आणि केस बंद झाली. अनेक दिवस गेले. ज्यांनी आगाऊ पैसे भरले होते ते ज्येष्ठ नागरिक होते. ते आपल्या नशिबाला दोष देत बसले. पण अचानक त्यांना आशेचा किरण दिसू लागला. रेड्डीने जाहिरात दिली, अमरसिंगचे काम मी सुरू करणार, लोकांना घरं देणार. घरं घेतलेल्या लोकांना आता आशा वाटू लागली आणि खरंच गोल्डन एजचं काम पण सुरू झालं. लोकांनी निश्वास सोडला. बांधकाम सुरू झालं. जागेला कंपाऊंड होतच. रेड्डीनी तिथे एक छोटं ऑफिस काढलं आणि वॉचमनसाठी खोली. बांधकाम जोरात सुरू झालं. अशाच एका रात्री वॉचमन जेवण करून जरा बाहेर पडला. साधारण साडे अकराला एकदम धाडकन जोरात आवाज आला. वॉचमननी जरा पुढे जाऊन बघितलं तर काय, बायपास रोड कॉर्नरवरूनच तो आवाज आला. आणि बघतो तर काय, त्याची पाचावर धारणच बसली. तो अमरसिंग होता. हळूहळू त्याच्याकडे चालत येऊ लागला. वॉचमन इतका घाबरला की थरथर कापू लागला. जो सुसाट पळत सुटला आणि स्वतःच्या खोलीत बंद करून बसला.
अरे बाप रे, काय भयंकर पाहिलं मी की मला भास झाला. नेपाळी असल्याने खरं तर धीट होताच. त्यांनी ठरवलं दुसऱ्या दिवशी बघूया आता. पण तसेच साडे अकराला तोच धाडकन आवाज आणि अमरसिंगचे रस्त्यावर चालत येणं. आता मात्र वॉचमनची खात्री पटली की हा काय आपल्याला सोडत नाही. त्याला ताप भरला. मालकाला काहीच कळेना, एकदम काय झालं. त्यांनी सांगितलं, पण मालक म्हणाला, मूर्ख आहेस का, तो केव्हाच मेलाय. तरी पण मला इथे नाही नोकरी करायची, मी गावाला जातो, असं म्हणून तो निघून गेला. रेड्डी म्हणाला, जाऊ दे, मी दुसरा नेमतो. आणि सांगायचं म्हणजे दुसरा, तिसरा, चौथा झाले त्याच वेळेस आणि तोच अनुभव. आता मात्र कोणीच नोकरीला येईना. बातमी पसरायला वेळ लागत नाही. आता त्या रस्त्यावरून कोणीच फिरकेनासं झालं. रेड्डी इतका वैतागला आणि ठरवलं की आपणच आता रात्री राहूया, असा विचार करून तो तिथे राहिला. दोन तीन दिवस काहीच झालं नाही. रेड्डी आता थोडासा रिलॅक्स झाला. आज पौर्णिमा होती. चंद्रप्रकाश सर्वत्र पसरला होता. रेड्डी अगदी खुशीत होता. उगीचच वॉचमन घाबरत होते, मनाशी म्हणाला आणि जेवल्यावर फेरफटका मारायला बाहेर पडला. समोर बघतो तर काय, धाडकन जोराचा आवाज झाला. अमर सिंग पांढरा पायजमा आणि पांढरा स्वच्छ कुर्ता घालून त्याच्याकडे चालत येऊ लागला. रस्त्यावर चिटपाखरू नाही, दिवे नाहीत, फक्त चंद्रप्रकाश आणि रेड्डी आणि अमरसिंग. अमरसिंग जशाच्या तसा विकट हास्य करून म्हणाला, माझा अपघात घडवून मारलंस ना, आता तुझा जीवच घेतो. असं म्हणता क्षणी रेड्डीचे घाबरून हातपाय गळाले. इतका घाबरला की बेशुद्धच पडला. कितीतरी तास तो त्याच अवस्थेत पडून होता. सकाळ झाली. वाहनं आणि माणसांची वाहतूक सुरू झाली. कोणीतरी त्याला पाहिलं. अरे हा तर रेड्डी.
क्या हुआ?
हा हा म्हणता म्हणता माणसांची गर्दी जमली.
थोड़ा पानी लाओ.
रेड्डीला हॉस्पिटलमध्ये नेले.
अरे, ये आदमी बेहोश है.
अजूनही रेड्डी बेशुद्धच होता.
कोई एम्बुलेंस बुलाओ.
दोन दिवसांनी जागा झाला. कष्टाने डोळे उघडले. पाणी पिण्यासाठी हात उचलायचा प्रयत्न केला, पण कसलं काय, काही हालचालच करता येईना, नीट बोलता पण येईना. रेड्डीची बायको मुलगा तिथेच होते. डॉक्टर गंभीर चेहऱ्याने म्हणाले, काहीतरी मोठ्या धक्क्याने हा पूर्ण पॅरालाइज झालाय. आता कितीही उपचार केले तरी काहीही उपयोग नाही. जिवंत आहे तोपर्यंत असा व्हेजिटेबलच राहणार. आणि आज एक मोठं नवल घडलं होतं. गोल्डन एजमध्ये मोठीच धूमधाम चालू होती.
पेपरवाले, टीव्ही चॅनेलवाले, पत्रकार यांची झुंबड उडाली होती. का तर अमरसिंग राठोड जाहीर मुलाखत देणार होता. लोक आश्चर्यचकित झाले, हे कसं शक्य आहे? आता फ्लॅशबॅक. खुद्द अमरसिंग मुलाखत देऊ लागला. लोक हो ऐका, मी अमरसिंग, मी जीता जागता तुमच्या समोर उभा आहे. रेड्डी मला धमकावू लागला, पण मी दाद देत नाही म्हटल्यावर त्यांनी मला मारायचं ठरवलं. मी कुठे जातो, किती वाजता परत येतो, एकटाच असतो हे त्याला माहीत होतं. ज्या दिवशी तो मला मारणार होता त्या दिवशी मी गाडीतच नव्हतो. मी दोनच दिवसांपूर्वी एक ड्रायव्हर नोकरीला ठेवला होता व त्या दिवशी त्या कामासाठी मी शहरातच थांबलो होतो. ड्रायव्हरला गाडी घेऊन परत पाठवलं होतं. गाडीत सामान होतं, ते साईटवर पोहोचून दुसऱ्या दिवशी गाडी शहरात घेऊन यायला सांगितलं होतं. पण त्याच रात्री अपघात घडवला गेला. माझं दैव बलवत्तर म्हणून मी वाचलो, पण बिचारा ड्रायव्हर नाहक गेला. दुसऱ्या दिवशी पेपर आणि टीव्हीवर मी स्वर्गवासी झाल्याची बातमी झळकली. मला सगळं लक्षात आलं होतं, म्हणून मी कोणाला कळायच्या आत वेश बदलून पंजाबला निघून गेलो. जीवाचा संताप संताप झाला होता. थोडे महिने जाऊ दिले, मग मी त्याचा बदला घ्यायचं ठरवलं. पण घाई करून चालणार नव्हतं. हळूहळू ही जागा हॉन्टेड प्लेस आहे हे पसरवणं भाग होतं. वॉचमनला मीच दिसायचो. अनेक आले व गेले, नंतर कोणीच टिकेना. मला रेड्डीला एकटं पाडून मग गनने ठार मारायचे होते. माझ्यावर कोणीच संशय घेणार नव्हतं, कारण जगाच्या दृष्टीने मी मेलो होतो. पण ती वेळ आली नाही, कारण मी जेव्हा चालत चालत रेड्डीकडे यायला सुरुवात केली तेव्हा रेड्डी इतका घाबरला, इतका घाबरला की तुम्ही बघताय ना काय अवस्था झाली आहे त्याची. पण आता तुम्ही काळजी नका करू, मी माझं ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण करणार. आता गोल्डन एज ज्येष्ठांसाठी नंदनवन झाले. देऊळ, बागा, दुकानं, मनोरंजनाची साधनं, हॉस्पिटल, सिनेमा थिएटर सर्व काही तेथे असून अमरसिंग त्या लोकांचा देवच असल्यासारखा आहे. धन्यवाद.